एकोणवीस गावं आहेत आणि ही उतरत्या क्रमानुसार या ठिकाणी आपण लावलेली आहेत त्याच्या टक्केवारीनुसार, जिथे एस सी या ठिकाणी कृपया आपसात बोलू नका, त्याच्या गड्या करून आपण या.
अंतर्गत हदगाव तालुका आणि हिमायतनगर तालुका हे दोन तालुके आहेत. आज ह्या उपविभागातील एकूण एकशे एक पोलीस पाटील पदासाठी जे आहे आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे या ठिकाणी काढण्यात आलेले. या उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी आदरणीय संगेवार मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आरक्षण सोडत काढण्यात आले. त्यामध्ये लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने हे संपूर्ण आरक्षण या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. अनुसूचित जातीसाठी एकूण एकोणीस जागा या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी दोन्ही उपविभागामध्ये मिळून आरक्षित केलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण अकरा जागा आरक्षित क करण्यात आले. विमुक्त जाती अ साठी एकूण चार जागा आरक्षित करण्यात आलेले आहे. भ ज ब साठी चार जागा, भ ज क साठी तीन जागा, भ ज ड साठी तीन जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी तीन जागा, इतर मागास प्रवर्ग याच्यासाठी वीस जागा, ई डब्ल्यू एससाठी दहा जागा आणि अराखीव ज्याला सर्वसाधारण म्हणतो आपण चोवीस जागा, अशा एकूण एकशे एक जागासाठी आरक्षण काढण्यात आलं. आणि त्या त्या प्रवर्गामधून महिलाचं आरक्षणसुद्धा या ठिकाणी काढण्यात आलं. अनुसूचित जातीच्या एकोणीस जागापैकी सहा महिलासाठी जागा राखीव काढण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमाती अकरापैकी तीन महिलासाठी आरक्षित करण्यात आले. विमुक्त जाती अ चारपैकी एक जागा महिलासाठी, भ ज ब चारपैकी एक जागा महिलासाठी, भ ज क तीनपैकी एक जागा महिलासाठी, भ ज ड तीनपैकी एक जागा महिलासाठी, विशेष मागास प्रवर्ग तीनपैकी एक जागा महिलासाठी, इमाव वीसपैकी सहा जागा महिलासाठी, ई डब्ल्यू एस दहापैकी तीन जागा महिलासाठी, अराखीव ज्यांना आपण सर्वसाधारण म्हणतो त्यापैकी सात जागा ज्या आहेत ते महिलासाठी राखीव करण्यात आले. एकूण एकशे एक ज्या जागा आहेत त्यापैकी तीस जागा, तीस टक्के महिला आरक्षणाप्रमाणे तीस जागा या महिलासाठी राखीव करण्यात आले. याच्या संपूर्ण प्रोसिजरबाबत, पोलीस पाटील भरती कार्यपद्धतीबाबत, याचे अर्ज भरण्याची पद्धत वगैरे याचं पूर्ण जे आहे ते जाहीर त्याला प्रसिद्धी देऊन सर्व याच्यासाठी काय पात्रतेच्या अटी आहेत ह्यासुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केल्या जातील. आणि तहसील कार्यालय आणि उपविभाग अधिकारी कार्यालय या ठिकाणी कोणाला ह्या भरतीच्या बाबतीत काही माहिती असेल, आवश्यकता असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर ती माहितीसुद्धा त्यांना उपलब्ध करून दिली जाईल.